अद्यापही कुठलाही मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कुठल्याही शेतावर बांधावर जाऊन या शेतकऱ्यांची झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आणि त्यांची व्यथा ऐकण्यासाठी यांना अजिबात वेळ नाही त्यांना केवळ राजकारण करून त्यापेक्षा सत्ता आणि खुर्ची यांना महत्वाची आहे पण शेतकऱ्यांचं जे काय हाल होत आहेत त्या संदर्भात अद्याप एकही मंत्री काल मी विखे पाटील पाहिले फक्त किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प्रत्यक्ष बांधावर जाऊन झालेले नुकसान पाहावी आणि मग त्यांना हे कळेल की झालेले नुकसान किती मोठं आहे आणि ठीक आहे तुम्ही अवेळी पाऊस किंवा अवकाळी पाऊस गारपीट एनडीआरएफच्या निकषामध्ये बसत नाही मी त्या खात्याचा मंत्री होतो पण राज्य सरकार म्हणून एच डीआरएफ चे निकष आहे त्याप्रमाणे स्टेटचे स्टेट डिझास्टरचे त्याप्रमाणे त्यांनी मदत करण्याची आवश्यकता आहे आणि तुम्ही केवळ तोंडाला पाण्यापुसण्याचं काम आम्ही हे करतो, करतो अनी अनी आ, परसे परसे ते करतो सांगण्यापेक्षा आणि बडाया मारण्यापेक्षा प्रत्यक्ष जा आणि बघा आणि शेतकऱ्याला मदत करा नाहीतर तुम्हाला शेतकरी या जिल्हा परिषद नगर परिषद पंचायत समितीला तुम्हाला बांधावर गाडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे या सरकारने थोडी शेतकऱ्यांची केव नाही यांना इतकं मोठा संकट आला असताना सुद्धा त्यांना मदतीची घोषणा नाही खातूर मातूर पंचनामे केले जात आहे धान उत्पादक शेतकरी पूर्णतः कोळप झाला आहे पूर्ण रब्बी पिकाचं सर्व धान अजूनही खरेदी केंद्र सुरू केले नाही त्यांना परवानगी नाही आम्ही सातत्यानं मागणी करतो पण त्याकडे दुर्लक्ष आहे काय करत सरकार कुठे आहे सरकार काय कळत नाही की महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचं सरकार आहे म्हणून सांगतात सरकारच आम्हाला दिसत नाही लोकांच्या संकटाच्या वेळेस मुंबई एवढी मोठी तुंबली पहिल्याच पावसात ज्याचं उद्घाटन झालं होतं मेट्रोच तिकडे ती मेट्रो पूर्णतः संपूर्ण निकृष्ट दर्जाचं बांधकाम म्हणून बांधकाम झाल्याचं लक्ष लक्षात लक्षा आलं पूर्ण गळत होती नवीन पूर्ण मेट्रोची ऐशी तैशी त्या ठिकाणी झालेली सगळ्यांना दिसली म्हणजे पूर्ण बोगस काम आणि वरून उद्घाटन हे सगळं पाहिल्यानंतर उद्घाटनाच्या पलीकडं या सरकारला काही दिसत नाही ना शेतकरी दिसतोय ना बेरोजगार दिसतोय ना महागाई दिसतोय या सरकारला हे सरकार आहे कुठे तर सरकार अस्तित्वात नसल्यासारखी परिस्थिती महाराष्ट्रात आहे आणि केवळ हे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करतायत त्याच्या पलीकडं यांना काही देणं गेलं नाही हिंदू मुस्लिम करून मत मिळतात जनता खड्ड्यात गेली तरी चालेल अशी यांची भूमिका आहे वैष्णवी हा नाही वकील नाही आहे तो त्या तिच्या हगवाणीचा तिचा मिस्टरचा वकील आहे तो त्या वकिलाला माहित नाही आता तो वकील म्हणजे हे सगळं काहीतरी चुकीचा आणि तिचं चारित्र हनन करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे, आहे मी त्या कुटुंबाला जाऊन भेटून आलो त्यातील फोटो जे पाहिलेत प्रचंड मोठे मोठे व्रण मारण्याचे त्याच्या हाताला सूज हात होती हात फुललेले होत हे सगळे बघित पाहिलंय मी त्यांनी जागेचे संपूर्ण फोटोग्राफ दाखवलेत व्हिडिओ दाखवला त्यामुळे आता आरोपीला वाचवण्यासाठी एखाद्या असं आयुष्य उद्ध्वस्त झालं तिचा जीव गेला भुमी का थोड़ी तरी असा असा अपन त्या संदर्भात वकिलांची भूमिका असावी असं मला वाटतं पण जे काही कालच आर्ग्युमेंट पाहिलं तर त्यातूनही हे काही वाचणार नाही त्याचे भक्कम पुरावे त्या ठिकाणी आता उपलब्ध झालेले आहेत सत्यजित आहे की राहुल गांधी राहुल गांधी राहुल बघा आता सत्यजित सत्य, सत्य बोलणं सोडला तर तो असत्याच्या पाठीमागे जातो आहे हा त्याचा अर्थ आहे सत्याची कास सोडून असत्याला साथ देण्याची भूमिका सत्यजित करून आम्हाला अपेक्षित नव्हती पण ती भूमिका त्यांची दिसते आहे पुढची वाटचाल असत्याकडे चालली आहे हा त्याचा अर्थ होतोय राहुलजी हे सगळ्यांना भेटत असतात आणि वेळ असली की नक्की ते भेटतात त्यामुळे सगळ्यांना भेटायची काही हे नाही ज्या वेळेस महाराष्ट्रातील प्रमुख नेते वेळ मागतात भेटतात आताच आम्ही भेटून आलो पंधरा अर्धा दिवसापूर्वी सगळ्यांशी सविस्तर चर्चा दोन तास झाली आमची त्यामुळं त्यांच्याकडून अशी अपेक्षा नाही आशिष देशमुख यांनी आरोप केलेला आहे की त्यांचा जे खाता आहे असं आहे की तो सत्तेतील आमदार आहे प्रसार माध्यमा काय करतोय मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करा आपला तोंड कशाला माध्यमा पुढे मां दाखवून हे करताय सरकारचं स्तळ कशाला उघड करताय जा आणि सांगा मुख्यमंत्र्यांना सांगा गृहमंत्र खातं त्यांच्याकडे आहे आणि करून घ्या बंदोबस्त काय काय येत आहे सगळंच येत आहे गुटखा येत आहे रेती येत आहे तंबाखू येतो काय काय दारू येते सगळं महाराष्ट्राचा वाटोडाला करा महाराष्ट्राने टॅक्सेस खूप वाढवून ठेवले कमी है। है। चोर चोरी करता है सोप कर दी है है। दस विधायक गवर्नर से मिले ऐसा मैंने सुना है अभी तो ये देखिए वहाँ पे वहाँ के गवर्नर को रोड से प्रवास नहीं कर सकते ऐसी मणिपुर की स्थिति उसको चापर से भागना पड़ता है अगर गवर्नर हाउस में जाना है तो वो चौपर से जाना पड़ता है वो रोड से जा नहीं सकते ये स्थिति है तो ये क्या सुधारेंगे गवर्नमेंट बनाकर जबकि राष्ट्रपति शासन होने के बाद भी नहीं सुधर रहा है जो मणिपुर की स्थिति बनी इन लोगों के नालायक लोगों के वजह से ही बनी है तो इनको क्या अधिकार है वहां पे सरकार बनाने का ये सरकार बननी नहीं चाहिए अभी गवर्नर का काम है गवर्नर जब तक है तो उसमें सुधार लाओ स्थिति नॉर्मल होने के बाद में फिर करो

उनको किसने रोका है दिल्ली से गली तक उनकी सरकारें है तो रोका किसने अगर इतना बड़ा सम्मान मान है तो संजय राउत कहते उस स्थिति में उनको देना चाहिए था दिखावा नहीं होना चाहिए ये बात उन्होंने सच कही है तो मुख्यमंत्री ने एक निजी अखबार को इंटरव्यू तो देते समय ऐसा कहा है कि दोनों उप मुख्यमंत्री में संवाद नहीं सरकार में ही संवाद नहीं है बिना संवाद से सरकार चल रही है सरकार में सम्मान नहीं है स्वाद है तीनों में, स्वाद है स्वार्थ है संवाद नहीं है यही दिखता है.